बळ दिलं तर 1,500चे 2,000 आम्ही करू. आणखी ताकद दिली 2,000चे 2,500 करू आम्ही. आणखी बळ दिलं तर 2,500चे.
लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्यास सुरुवात, मॅसेज देखील येण्यास सुरुवात झालेली आहे. काही महिलांना 1500 तर मिळतच आहेत, मात्र त्यापेक्षा अधिकची रक्कम महिलांच्या खात्यामध्ये पाहायला मिळत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी धडाकेबाज निर्णय केलेले आहेत. आता इथे पाहू शकता एक अपडेट आहे, वरती काय आहे, शिंदे साहेब यांनी केले धडाकेबाज निर्णय. सर्वात महत्त्वाचा व दिलासा देणारा निर्णय लाडक्या बहिणींसाठीच शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. म्हणजे खूप दिवसाची प्रतीक्षा आता लाडक्या बहिणींची संपलेली आहे. इथे पाहू शकता खूप मोठा निर्णय हा लाडक्या बहिणींसाठी आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचा इथे फोटो आहे व त्यांनी वरती पाहू शकता शिंदे साहेब यांनी धडाकेबाज निर्णय घेतलेले आहेत. कारण की आता नवीन फेब्रुवारी महिना देखील आपल्याला तर पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात महिलांना आता चांगला दिलासा यामुळेच मिळणार आहे. मोठी खुशखबर ही महिलांना आहे. आता 1500 तर मिळणारच, मात्र काही महिलांच्या खात्यावरती मोठी रक्कम जमा करण्यात येणार आहे. 2100 रुपये देखील काही महिलांच्या थेट खात्यावरती आता पाहायला मिळतील. सर्व काही अपडेट आपण पाहणार आहोत. त्यातली त्यात 10 जिल्ह्यांची नावे आलेली आहेत व कोणत्या बँकेत पैसे जमा केले जाणार आहेत त्याची देखील नावे आपल्याकडे आलेली आहेत. ती नावे तुम्हाला वाचून दाखवणार आहे, कारण की वाचून दाखवले म्हणजे कसं होईल, सर्वांना व्हिडिओ सविस्तरपणे समजेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटत आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवा. जसा व्हिडिओ तुम्हाला समजेल तशा प्रकारचे अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यातली त्या चॅनलला अजून बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलं नाही तर चॅनलला सबस्क्राईब का करायचे आहे तुम्हाला सांगतो. चॅनलला सबस्क्राईब केले की काय होतं, जिल्ह्यांची यादी रोजची रोज सांगत असतो. आता काही जिल्ह्यामध्ये वाढ देखील होत असते, तर तुमचा जिल्हा देखील त्यामध्ये येऊ शकतो यादी. तुमच्या जिल्ह्याला देखील पैसे पहिल्या टप्प्यात वाटप केले जाऊ शकतात. त्याकरिता चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये पैसे कधी व किती तारखेला वाटप होतील याबाबतचा आढावा सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. व एक लाईक करून तुमच्या जिल्ह्याची कमेंट करा, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहत आहात कमेंट करा. लगेच तुम्हाला कमेंटचा रिप्लाय देऊ व तुमच्या जिल्ह्याची अपडेट आपण नक्कीच देऊ. त्यासाठी कमेंट करणे गरजेचे आहे व सबस्क्राईब करणे देखील. इथे पाहू शकता महत्त्वाचा निर्णय म्हणजे लाडक्या बहिणींना आता मोठी खुशखबरच आहे. लाडक्या बहिणींना वाटत देखील नव्हतं की अशा प्रकारचा निर्णय होईल, मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आता हे करून दाखवलेला आहे. मोठा निर्णय हा फक्त लाडक्या बहिणीसाठी घेतलेला आहे. लाडक्या बहिणीसाठीच हा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे आता पाहू शकता एक खुशखबरच आलेली आहे. आता 48 तासाच्या आत देखील काही महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार. इथे पाहू शकता 48 तासाच्या आत इथे खाली मुख्यमंत्री साहेबांचा फोटो आहे, वरती तटकरे साहेबांचा त्यांचा फोटो पाहायला मिळत आहे. अशी एक अपडेट जी आहे ती काहींनी दिलेली होती. आता ही अपडेट खरंच आहे का काय ती देखील आपण पाहणार आहोत. 48 तासाच्या आत काही महिलांना पैसे मिळणार अशी एक अपडेट आलेली आहे. त्यातली त्यात एक महत्त्वाची अपडेट म्हणजे शिंदे साहेबांची 3 धडाकेबाज निर्णय आहेत. 3 निर्णय देखील तुम्हाला सांगणार आहे व 10 जिल्ह्यांची नावे आता आलेली आहेत. त्या 10 जिल्ह्यात पहिल्याच टप्प्यात आता वाटप लवकरच सुरू होत आहे. ते 10 जिल्ह्यांची नावे तर सांगणार आहे, त्याकरिताच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं, सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंट करावं, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. काही जण काय करतात, व्हिडिओ पाहतात मात्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहत नाहीत. फक्त तुम्ही 2 ते 3 मिनिटं वेळ काढा, हा व्हिडिओ पहा, इतर जास्त व्हिडिओ तुम्हाला पाहायची गरज पडणार नाहीये. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. आता पहिली अपडेट म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता काही लाडक्या बहिणींना मिळणार नाहीये. होय, ही खरी अपडेट आहे. जरी तुम्हाला वाटत असेल आम्हाला जानेवारीचा भेटला, डिसेंबरचा भेटला, ऑक्टोबर नोव्हेंबरचे हप्ते भेटले, मग हा पण भेटेल, पण असं नाहीये. आता फेब्रुवारीचे हप्ते देखील काहींना मिळणार नाहीये, त्यातून काहींना वगळण्यात येणार आहे. व त्यातली त्यात एक खुशखबर म्हणजे 1500 रुपये मिळणार, त्यातली त्यात नंतर 2100 रुपये व 800 रुपये देखील मिळणार आहेत. आता हे कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत यासाठी एक काम देखील करा, तुम्हाला देखील लाभ होईल. तसेच 10 जिल्ह्यांची यादी, आता इथे पुढची अपडेट पाहू शकता. 10 जिल्ह्यांची यादी आलेली असून 5 बँक व पोस्टामध्ये हे पैसे आता जमा केले जातील. 5 बँक व पोस्टामध्ये हे पैसे हस्तांतरित केले जातील, हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित केले जातील. 10 जिल्हे कोणते आहेत ते देखील आपण सांगणार आहोत. तर चला आता जिल्ह्यांची नावे आता सर्वात अगोदर सांगूयात. सर्वांना आपापल्या जिल्ह्याची प्रतीक्षा आहे. तसेच तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. तसेच इकडे पाहू शकता, परभणी जिल्ह्यातील बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब देखील केलेले आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकलेले आहे, त्यांचा जिल्हा देखील त्यांनी कमेंट करून कळवले होते. आता परभणी जिल्ह्याचे अपडेट आपण सर्वात आधी पाहूयात. तुम्ही देखील सबस्क्राईब करून ठेवा, अपडेट आधी पाहायला मिळेल. इथे पाहू शकता परभणी जिल्हा पहिल्या टप्प्यातच पाहायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होणार असून परभणी जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात 1500 रुपये तसेच प्लस 3000 रुपये मिळणार आहेत. पाहू शकता 1500 प्लस 3000 रुपये हे महिलांच्या खात्यावरती आता जमा करण्यात येणार आहेत. हा एक मोठा निर्णय राज्य सरकारचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. मोठी खुशखबर ही लाडक्या बहिणींना परभणी जिल्ह्यातून मिळणार आहे असंच म्हणावं लागेल. त्यातली त्यात आता जर आधार कार्ड जर असेल तर तुम्हाला मोठा लाभ मिळणार आहे. आधार कार्डवर एक खुशखबर देखील आलेली आहे, ती देखील पुढे पाहूयात. शेवटपर्यंत माहिती बघा, कारण की पुढे जास्त व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. व व्हिडिओ कसा वाटत आहे, तुम्हाला सविस्तरपणे समजत आहे का नाही ते देखील कमेंट करून कळवा, जेणेकरून आपण पुढच्या व्हिडिओत नक्कीच बदल करू. कारण की आपण सविस्तर माहिती सांगत तर आहोत, मात्र सर्वांना समजली पाहिजे काय अपडेट आलेले आहे, काय निर्णय आहेत हे देखील समजणे गरजेचेच राहते. व आता मुख्यमंत्री साहेब एवढं चांगलं काम महिलांसाठी करत आहेत, त्यांच्याबाबत देखील एक चांगली कमेंट नक्की कळवू शकता. त्यांच्याबाबत एक चांगली कमेंट, तुमचं मत काय आहे त्यांच्याबाबत ते देखील कमेंट करून नक्की सांगा. आता पुढचा जिल्हा आपण पाहणार आहोत. दुसऱ्या टप्प्यामध्ये जे वाटप होणार आहे ते पुढे पाहणार आहोत. पहिल्या टप्प्यातील 10 जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. त्या 10 जिल्ह्यांची नावेमधून पुढचा जिल्हा आहे सातारा.
सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर इकडे स्क्रीनकडे लक्ष द्या, मी तुम्हाला इथे लिहून सुद्धा दाखवत आहे कारण की तुम्हाला सविस्तरपणे समजले पाहिजे. सातारा जिल्ह्यामध्ये 1500 प्लस 3000 रुपयांचे वितरण देखील पाहायला मिळणार आहे किंवा 2000 रुपयांचे वितरण पाहायला मिळू शकते. आता सातारा जिल्ह्याबाबतची अपडेट जर पाहायला गेलं तर सातारा जिल्ह्यातील महिलांना चांगला दिलासा मिळणार आहे. इथे पाहू शकता 1500 तर मिळणारच, मात्र मोठा दिलासा मिळणार असून महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये देखील येणार आहेत. 3000 रुपयांचा देखील लाभ हा महिलांच्या खात्यावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात अजून एक लाभ पाहायला मिळणार आहे, तो म्हणजे ते या बॉक्समध्ये लिहूयात. इथे पाहू शकता 2000 रुपयांचा. आता हा लाभ कुणाला मिळणार? 2000 रुपयांचा लाभ, तर 2000 रुपयांचा लाभ देखील बऱ्याच महिलांना मिळणार आहे. त्यांना देखील एक काम करणे गरजेचे आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सातारा जिल्हा देखील पात्र ठरलेला असून पहिल्याच टप्प्यामध्ये सातारा जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात सरसकट पैसे हे जमा होणार आहेत. अजून जिल्ह्यांची नावे पाहत आहोत, शेवटपर्यंत माहिती बघा, कारण की महाराष्ट्रातला जिल्हा कोणता पहिल्या टप्प्यामध्ये आहे ते सांगणं आमचं देखील कामच आहे. त्यातली त्यात पुढे पाहू शकता आता पुढचा जिल्हा आहे तो हिंगोली. हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर खूप दिवसाची प्रतीक्षा महिलांची संपणार आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये चांगला दिलासा मिळणार असून महिलांच्या खात्यावरती ही मोठी रक्कम आता वर्ग करण्यात येणार आहे. आता हिंगोली जिल्ह्याचा देखील विचार केला तर आपल्याला हिंगोली जिल्ह्यामध्ये पैसे जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये वितरण केले जातील अशी अपडेट देखील आलेली होती. त्यातली त्यात हिंगोली जिल्ह्यामध्ये आता महिलांना 3000 रुपये तर मिळणार, मात्र त्यातली त्यात काही महिलांना 2000 रुपये देखील मिळणार आहेत. 2000 रुपयांचा तर लाभ मिळणार, त्यातली त्यात 3000 रुपयांचा देखील लाभ मिळणार आहे. येथे पाहू शकता मी तुम्हाला लिहून देखील समजावं म्हणून सांगत आहे. 2000 व 3000 रुपये देखील हिंगोली जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत. हिंगोली जिल्हा देखील पात्र आहे. आता पुढच्या जिल्ह्यांची यादी पाहण्यापूर्वी एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे महत्त्वाची घोषणा ही सरकारने केलेली असून महायुती सरकारचा एक मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक निर्णय झालेला आहे. निवडणुकीदरम्यान एक त्यांनी घोषणा केलेली होती की लाडक्या बहिणींना किती रुपये देणार, महत्त्वाची घोषणा केली होती 2100 रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर 1500च मिळत आहेत, मात्र काळजी नसावी. आता 2100 रुपयांचा हप्ता देखील हा महिलांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे, महिलांच्या खात्यावरती दिला जाणार आहे अशी एक अपडेट येत आहे. 2100 रुपयांचा निर्णय ते घेऊ असं निवडणुकीदरम्यान म्हटलेले होते. त्यातली त्यात आता सध्या स्थितीला सरकार स्थापन झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याबाबतचा निर्णय अजित पवार यांनी जे आहे ते घेणार असल्याची देखील माहिती दिलेली आहे. त्याबाबत त्यांचे मत सकारात्मक आहे, ते निर्णय घेणार आहेत. ते असं म्हटले नाहीत की निर्णय घेणार नाहीत. काय अफवा जरी येत असले तरी त्याकडे लक्ष देऊ नका, कारण की महायुती सरकारमध्ये हा निर्णय होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार जे आहेत यांच्याकडून हा निर्णय पुढे चालून होणारच आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना खुशखबर मिळणार आहे, 2100 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. त्यातली त्यात आता हप्त्याचा फेब्रुवारीचा हप्त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला दोन कागदपत्रे म्हणजे दोन कामे करणे आवश्यक आहे, अन्यथा लाभ मिळणार नाहीये. आता आधार कार्डवर तर खुशखबर आहे ती पुढे सांगणारच आहे. अजून जिल्ह्यांची नावे सांगायची आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यातली त्यात पुढची अपडेट म्हणजे आता एक अपडेट म्हणजे लाडक्या बहिणींनी कमेंट केलेले आहेत. आता कमेंटचा रिप्लाय आपण देत आहोत. आता इतर काही जण कमेंटचा रिप्लाय देत नाहीत, लाडक्या बहिणी कमेंट करतात पण त्यांच्या कमेंटचा रिप्लाय मिळत नाहीये. पण आपलं असं एकमेव चॅनल आहे की या ठिकाणी लाडक्या बहिणींनी जी काय कमेंट केलेली आहे त्यांची काही अडचण असेल ती अडचण आपण दूर करण्याचं काम करत असतो. आता लाडक्या बहिणींच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण ते सांगणार आहोत, कारण की सर्वांच्याच काही ना काही प्रतिक्रिया असतात, त्यांची अपडेट देणं हे गरजेचे राहतं. इथे पाहू शकता पुण्यामध्ये हप्ता कधी मिळणार एक कमेंट आलेले आहे. पुण्यात हप्ता कधी मिळणार अशी कमेंट जी आहे ते शुभांगी यांनी केलेली आहे. यांना जर आता उत्तर द्यायचं म्हटलं तर एक असे आहे की अपडेट पुणे जिल्हा, आता पुणे जिल्हा पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. पुणे जिल्ह्याची यादी तरी पहिल्या टप्प्यामध्ये दिसत नाहीये, त्यामुळे दुसऱ्या टप्प्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता पुणे जिल्ह्यात मिळेल. त्यातली त्यात आधार कार्ड असेल तर खुशखबर आपण सांगितलेलं आहे. आता इथून पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला अपडेट सविस्तर कळेल, कारण की इतर जास्त तुम्हाला व्हिडिओ नंतर पाहायची गरज पडणार नाहीये. अजून सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच आता आधार कार्ड आहे अशी देखील कमेंट केलेली आहे. जानेवारीचा हप्ता काही बहिणींना मिळालेला नाहीये, इथे पाहू शकता जानेवारीचा हप्ता मिळाला नाही अशी कमेंट देखील आलेली आहे. आता जानेवारीचा हप्ता जर तुम्हाला मिळाला नसेल तर याच फेब्रुवारीच्या हप्त्यासोबत मिळेल व मिळाला जर नसेल तर तुम्ही ऑफिशियल साईटवरती जाऊन देखील तात्काळ चेक करा किंवा बँकेत जाऊन देखील एकदा तपासणी नक्की करा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही महिलांना जे आहे ते जानेवारीचा हप्ता मिळाला नसल्याची प्रतिक्रिया त्यांनी केलेली आहे. तुमची जर काही अडचण असेल तर महिलांना कमेंट करून नक्की कळवा, आपण रिप्लाय देत असतो, कारण की अशा प्रकारे रिप्लाय दिला की तुम्हाला देखील चांगल्या प्रकारे अपडेट समजत असते. व्हिडिओ कसा वाटत आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवा. आता पुढची अपडेट म्हणजे 48 तासात पैसे जमा होणार असल्याची एक अपडेट येत आहे. त्यातली त्यात एक निर्णय म्हणजे पाहायला गेलं तर आता फेब्रुवारीचा हप्ता जो तुम्हाला मिळेल 1500, 2000, 3000 रुपये, त्यासाठी एक तुमच्याकडे कागदपत्रे असणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्ही लाभापासून वंचित राहताल. इथे पाहू शकता कागदपत्राची मी नावे सांगत आहे. जरी तुम्हाला आतापर्यंतचे लाभ भेटले असले तरी इथून पुढे अडचण येऊ शकते, इथे लक्ष त्याच्यामुळेच द्यायचं आहे. इथे पहा पहिला आधार कार्ड आहे, त्यातली त्यात दुसऱ्या क्रमांकावरती महिलांचा रहिवासी दाखला देखील राहणार आहे. रहिवासी दाखला असेल तरच तुम्हाला या हप्त्याचा लाभ मिळेल. त्यातली त्यात पुढच्या क्रमांकावर शाळा महाविद्यालय प्रवेश पुरावा देखील असणे गरजेचे आहे. त्या पुढच्या ह्याच्यामध्ये कुटुंबाचे उत्पन्न प्रमाणपत्र देखील पाहिजे. तसेच बँक खात्याचे आधार तपशील देखील खात्याचे तपशील देखील असणे गरजेचे आहे. लगेच तुम्हाला हप्ता मिळून जाईल. जातीचा दाखला देखील पाहायला मिळत आहे. जातीचा दाखला देखील असणे गरजेचे आहे. त्यातली त्यात आधार कार्ड, रहिवासी दाखला हे तुमच्याकडे असेल तर तुम्हाला लाभ मिळेल, अन्यथा लाभापासून वंचित राहताल. आता जिल्ह्यांची नावे सांगूयात. आता शिंदे यांनी धडाकेबाज निर्णय काय केले आहे ते देखील पाहिलेला आहे. शेवटचा निर्णय देखील त्यांचा काय आहे ते पाहणार आहोत. एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे लाडकी बहीण योजनेची आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे. त्यामध्ये पुढील जिल्हा जर पाहायला गेलं तर तो जिल्हा आपल्याला गडचिरोली पाहायला मिळत आहे. गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवाभाऊ आहेत. स्वतः देवाभाऊ यांच्याकडे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री पाहायला मिळत आहेत. गडचिरोली जिल्ह्यात देखील आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा वाटप केला जाणार आहे व 3000 रुपये देखील मिळणार आहेत व 1500 रुपये देखील बहिणींच्या खात्यावरती सुरू होत आहेत. आता 1500 रुपयांचा देखील लाभ गडचिरोली जिल्ह्यामध्ये हा महिलांना मिळणार असल्याची अपडेट सध्या स्थितीला समोर येत आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. एक खुशखबरच गडचिरोली जिल्ह्यासाठी आपल्याला दिसून येत आहे. व हा व्हिडिओ लाडक्या बहिणीकडे जास्तीत जास्त शेअर करा, जेवढं होईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे त्यांना देखील अपडेट कळेल. सर्व ठिकाणी हा व्हिडिओ जे आहे ते पोहोचला पाहिजे, हे देखील लक्षात ठेवा, कारण की सर्वांना अपडेट कळाली तर त्यांना देखील हप्त्याचा लाभ मिळू शकतो. त्यातले त्यात शेतकरी मित्रांसाठी जसे निर्णय घेण्यात आले तसेच लाडक्या बहिणीसाठी देखील निर्णय घेण्यात येत आहेत. यामुळे सर्वात मोठा दिलासा सर्वांनाच मिळत चाललेला आहे. तर अशा प्रकारची अपडेट होती. अजून काही महत्त्वाचे अपडेट या चॅनलवरती पुढील काही तासात घेऊन येणार आहोत. ते अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. धन्यवाद.